नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, यावर्षी सव्वीस ऑगस्टला गोकुळाष्टमी दिवशी द्वापार युगासारखे चार संयोग जुळून आलेले आहेत. या दिवशी श्रीकृष्णाकडे जी इच्छा मागाल ती नक्की पूर्ण होते. या गोकुळाष्टमी दिवशी कोणते उपाय करावेत त्यामुळे श्रीकृष्ण आपल्यावर प्रसन्न होतील. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, भगवान श्रीकृष्णाचा जन्म श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला झाला. यावेळी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी अष्टमी तिथीचाही योगायोग येत आहे, ज्यामुळे हा सण आणखीनच पवित्र होत आहे. यावर्षी सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस जन्माष्टमीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जाणार आहे. हा दिवस विशेषतः भगवान श्रीकृष्णाच्या जन्माच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. भगवान विष्णूचा आठवा अवतार म्हणून यांची पूजा केली जाते. या शुभमुहूर्तावर भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाचा विशेष भक्तांवर आशीर्वाद असणार आहे. यावेळी जन्माष्टमीच्या दिवशी असे चार दुर्मिळ योगायोग घडत आहेत, जे श्रीकृष्णाच्या जन्माच्या वेळी होते, तसेच या वर्षी सुद्धा आहेत. हा योगायोग भाविकासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर मंडळी, दोन हजार चोवीसमध्ये जन्माष्टमीच्या दिवशी असे चार दुर्मिळ योगायोग घडून येत आहेत, जे श्रीकृष्णाच्या जन्माच्या वेळी होते, तसेच या वर्षी सुद्धा आहेत. हे योगायोग भाविकासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात आणि त्यांचे धार्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय महत्त्वसुद्धा खूप आहे. भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी भाविकांनी या दिवशी विशेष व्रत पाळले पाहिजे, मंदिरात जाऊन पूजा केली पाहिजे. भगवान श्रीकृष्णाच्या जयंतीनिमित्त रात्री बारा वाजता महाआरती करावी आणि तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धीसाठी भगवान श्रीकृष्णाला प्रार्थना करावी. या दिवशी केलेले व्रत आणि उपासना जीवनात विशेष फळ आपणास प्रदान करतात आणि श्रीकृष्णाचा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहतो. अष्टमीला श्रीकृष्णाच्या विशेष कृपेने भक्ताच्या जीवनात आनंद, प्रेम आणि यश येवो. या शुभ मुहूर्तावर भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद घेण्यासाठी पूर्ण भक्तिभावाने पूजा करावी. भगवान श्रीकृष्णाचा जन्म रोहिणी नक्षत्रात झाला होता आणि यावर्षीही हे नक्षत्र सव्वीस ऑगस्ट रोजी राहणार आहे. यावेळी रोहिणी नक्षत्र रात्री नऊ वाजून दहा मिनिटापासून सुरू होणार आहे.
अशा प्रकारे मध्यरात्री आणि सोमवारी रोहिणी नक्षत्राशी अष्टमी तिथीचा योगायोग असल्याने जयंती योगाची उत्तम संधी आपणास प्राप्त होत आहे. रोहिणी नक्षत्राचा स्वामी चंद्र आहे आणि चंद्राचा संबंध मन आणि भावनाशी असतो. या नक्षत्रात जन्मलेल्या लोकांची बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व आणि उच्च मानसिक क्षमता असते. या योग संयोगामुळे या दिवशी पूजा अर्चनाला विशेष महत्त्व असणार आहे. भगवान श्रीकृष्णाचा जन्म भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला झाला. यावेळी जन्माष्टमीच्या दिवशी अष्टमी तिथीचाही योगायोग जुळून येत आहे, ज्यामुळे हा सण आणखीनच पवित्र होत आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने भक्ताला विशेष फळ प्राप्त होतो. श्रीकृष्णाचा जन्म वृषभ राशीत झाला होता, तर यावेळी सुद्धा जन्माष्टमीच्या दिवशी चंद्र वृषभ राशीतच राहणार आहे. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे, जो प्रेम, सौंदर्य आणि भौतिक सुखाचा कारक मानला जातो. या राशीत चंद्राचे संक्रमण भगवान श्रीकृष्णाची विशेष कृपा आपल्यावर दर्शवत आहे आणि भक्तांना या संयोगामुळे लाभ मिळणार आहे. यावर्षी जन्माष्टमीला वासुदेव योगही जुळून येत आहे. वासुदेव योग अत्यंत शुभ मानला जातो, कारण हा योग भगवान श्रीकृष्णाच्या जन्माच्या वेळी सुद्धा होता. हा योग जीवनात सुख, समृद्धी आणि शांतता या योगामध्ये केलेले व्रत आणि उपासना भक्ताच्या जीवनात समाधान आणि यश प्रदान करते. या चार विशेष योगामुळे यंदाही जन्माष्टमी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. या पवित्र दिवशी भगवान श्रीकृष्णाची पूजा करून भक्त त्यांचा आशीर्वाद घेऊ शकतात. या दिवशी उपवास, पूजा आणि विशेषतः मध्यरात्री श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केल्याने भगवान श्रीकृष्णाचा भक्तांवर विशेष कृपा आशीर्वाद असणार आहे. तर मंडळी, आपल्या घरामध्ये पैशाची अडचण असेल, पैसा बरकत येत नसेल, आर्थिक स्थितीला सुधारण्यासाठी किंवा त्याला योग्य बनवून ठेवण्यासाठी अजून एक उपाय आपण करू शकतो. हा उपाय कोणीही करू शकता. त्यानुसार जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाची पूजा करताना मनापासून प्रार्थना करा आणि श्रीकृष्णाला रुपये अर्पित करा. पूजा संपन्न झाल्यानंतर हे रुपये आपल्या पर्समध्ये ठेवा. याने आपला खिसा कधीही रिकामा राहणार नाही, कारण या दिवशी श्रीकृष्णाची पूजा केल्यामुळे अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीला गाईच्या तुपाचा दिवा लावून ओम वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. याने जीवनातील सर्व दुःख दूर होतं व आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. घरामध्ये सुख, शांती व समृद्धी कायम टिकून राहावी म्हणून हा उपाय आपणास करायचा आहे.
या उपायानुसार जन्माष्टमीला आरंभ होतो, अर्थात रात्री ठीक बारा वाजता श्रीकृष्णाचे केशर मिश्रित दुधाने अभिषेक करावा. हा उपाय तुम्हाला श्रीमंत करू शकतो. अर्थ आपल्या आपल्या आर्थिक स्थितीला सुधारण्यासाठी आणि त्याला योग्य बनवून ठेवण्यासाठी अजून एक आपण उपाय करू शकतो. तर मंडळी, श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रताचे नियम आपण पाहणार आहोत. एकादशी व्रतप्रमाणेच श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रत पाळले जाते आणि या काळात काही नियमांचे पालन केले जाते असे शास्त्रात सांगितलेले आहे. जन्माष्टमी व्रताच्या दिवशी अन्न सेवन करण्यास मनाई आहे. तसेच जन्माष्टमीचे व्रत सूर्योदयानंतर किंवा अष्टमी तिथीनंतर किंवा अष्टमी तिथी संपल्यानंतर सोडलं पाहिजे. या काळात मनामध्ये कोणताही नकारात्मक विचार येऊ देऊ नका. सात्विक व फराळ ग्रहण करावा. धर्मशास्त्रामध्ये पृथ्वीवर जन्मलेल्या श्रीहरीचा आठवा अवतार हे श्रीकृष्ण आहेत असे शास्त्रात वर्णन आहे. यासह महाभारताच्या युद्धात भगवान श्रीकृष्णाने कंसाचा वध करून अर्जुनाला गीतेचा उपदेश केला होता. धार्मिक मान्यतेनुसार या विशेष दिवशी भगवान श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धनसमृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्या दूर होतात. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.